जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मी शंकररावसाहेब ढमाले, मुक्काम पोस्ट ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस पासून प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहे. या उपोषणामागचं कारण असं की संगमनेर तालुक्यात भेसळीचं प्रमाण जादा झालेलं आहे आणि मला गूळ खाल्ल्यानंतर मला फूड इन्फेक्शन झालं आणि मी चार दिवस हॉस्पिटलाइज होतो. तर या संदर्भातच माझं उपोषण आहे. या संदर्भात संदर्भात मी अन्न आणि औषध अ, विभाग अ, अहिल्यानगर या ठिकाणी ठिकाणी वारंवार पत्रव्यवहार करूनही पाच ते सहा वेळा पत्र पत्रव्यवहार केला. त्यानंतरही पण त्या अ, प्रशासनाकडून किंवा त्या ऑफिसकडून माझ्या कोणतीही प्रकारे दखल घेतली गेली नाही. मी आत- मी त्यांच्याकडं लॅबचे अहवाल अ, मागितले होते, ते माझे सा- त्यांच्याकडनं समाधानकारक अहवाल आले नाही आणि मी ज्या लॅबला माझे अहवाल अ, पा- सॅम्पल पाठवले होते ते पॉझिटिव्ह आले. याच्यात अ, जे मोहनलाल दर्डा आहे हे दोषी आढळले आहे. तर माझी प्रांत साहेब असेल, तहसीलदार साहेब असेल किंवा पोलीस स्टेशन असेल यांना विनंती राहील की कृपया आपण अ, या अ, जो व्यापारी आहे दर्डा म्हणून, जो श- सिद्धी शुध्द नैसर्गिक गुळ अ, गुळाचं मार्केटिंग करतो, विकतो, त्यांच्यावर कडक कारवाई करावी हीच माझी मागणी राहील आणि संगमनेरच्या जनतेला या भेसळीपासून मुक्त करावं ही माझी मागणी राहील. भेसळयुक्त गुळ विकणाऱ्या व्यापाऱ्यावर कारवाई, भेसळयुक्त गुळ विकणाऱ्या व्यापाऱ्यावर कारवाई. धन्यवाद. फूड इन्फेक्शनच हा प्रकार त्या त्याच्यात दाखवलेला आहे. मला मे आणि जून मध्ये, अ, मे आणि एप्रिलमध्ये मी माझ्या खाण्यामध्ये गुळ आला होता. सुरुवातीला मला ज्यावेळेस मी गुळ आणि चपातीचा काला खाला त्यावेळेस मला साईड इफेक्ट झाले होते, वांट्या आणि जुलाब, पण मी त्याच्या दररोजच्या प्रमाणात दुर्लक्ष केलं. नंतरही तोच प्रकार दहा पंधरा दिवसांना तो, तो- तोच प्रकार झाला, पण त्यावेळेस मला ऍडमिट करायला लागलं, अशी माझी प- परिस्थिती झाली होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.